करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या कुटुंबामध्ये पाहायला जर गेलो तर कुटुंबावर संकट का ओढावतात? कारण याचं उत्तर कुटुंबामध्ये आपल्यामध्ये एकता निर्माण नाही, कुटुंबातील लोक एकत्र नाही. कारण पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ पूर्णपणे जर पाहायला गेलो तर बदललेला आहे. काळ बदलत गेलेला आहे, वेळ बदलत गेलेली आहे. आपल्या कुटुंबावर येणारं संकट, कारण कुटुंबामध्ये आपण आपल्या घरच्यांना वेळ देत नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये एकमेकांशी बोलायला सर्वजण लोक जमायचे. कुठलाही मुद्दा असू दे, कुठलाही विचार असू दे, एकत्र येऊन त्यावर चर्चा व्हायची. परंतु हल्लीच्या काळामध्ये आता आपण एकत्र येतच नाही आहे. याचं कारण म्हणजे काळ पूर्णपणे बदललेला आहे. माणसं तीच आहेत, परंतु प्रत्येकाचे विचार बदलले. कारण पूर्वी आपल्या घरामध्ये बघा, कुटुंब प्रमुख एक कर्ता म्हणून व्यक्ती असायची. ती व्यक्ती जशी सांगायची तसे सर्वजण ऐकायचे आणि त्याचप्रमाणे कार्य करायचे. कितीही संकट असू दे, कोणताही प्रसंग असू दे आणि कसाही प्रसंग असू दे, त्या संकटांना मात करण्यासाठी सर्वजण एकत्र यायचे. परंतु आता जर पाहायला गेलो, आपल्या कुटुंबामध्ये लोक, घरामध्ये असणारी लोक एकमेकांशी बोलायला वेळ नाही. अहो, घरामध्येच आहोत, परंतु आपण आपला मोबाईल घेतो आणि एका कोपऱ्यात जाऊन बसतो.
विचार करा, त्या मोबाईलमध्ये आपण दिवसभर त्यामध्ये मग्न असतो. आपण आपल्या घरच्यांशी बोलायला सुद्धा विचार करत नाही की त्यांच्या आयुष्यात काय चालू आहे, आपल्या कुटुंबामध्ये काय चालू आहे हे पाहिलं पाहिजे. पूर्वीच्या काळात जर पाहायला गेलो, का भाग समर्थांनी दिलेला आहे, काळ बदलत चाललेला आहे ना, काळाप्रमाणे विचारसुद्धा आपले बदलत आहेत आणि आपली होणारी पुढची पिढीसुद्धा यानुसार बदलली जाईल. मग आपण स्वतःहून कसं राहिलं पाहिजे? अहो, कुटुंबावर संकट ओढावलेलं आहे, आपण स्वतःहून विचार केला पाहिजे की कशा प्रकारे आपल्याला सामोरं जाता येईल. एकनिष्ठ होऊन ज्याप्रमाणे वडील मुलांना सांगतायत, मग त्याचप्रमाणे मुलांनी सुद्धा धैर्याने आणि निष्ठेने काम केलं पाहिजे. जर वडील काम करत असतील आणि मुलं मजा पाहत असतील तर बघा आयुष्य व्यर्थ आहे. आपल्याला सुद्धा कष्ट करण्याची हिंमत दाखवली गेली पाहिजे. कष्ट करण्याची तयारी आपल्यामध्ये असली पाहिजे. और संकट कोणावर येईल सांगता येत नाही. आपल्यावर येणारं आजारपण, आपल्या घरच्यांना बघा, कोणाला आजारपण आलं की आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, दवाखान्यामध्ये भरती करतो. पूर्वीच्या काळीसुद्धा असंच असायचं. आपले आजी आजोबा आपल्याला अजूनपर्यंत सांगतात, आम्ही जायचो बघायला आणि सर्वजण आपण पाहायचो की कशा प्रकारे आजार आलेला आहे. तिथे जाऊन बघा 2-2 3-3 तास त्या हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये बसायचे. परंतु आता आपल्याला 10 मिनिटं बसायला सुद्धा वेळ नाही. आपण मोबाईल घेतो आणि त्यावर व्हिडिओ कॉलिंग करतो. का तिथे येण्यास मला टाईम नाही. अहो, आपल्या घरची माणसं आहेत, आपली रक्ताची माणसं आहेत, त्यांना जर आपल्याला वेळ देता येत नसेल मग शेवटी आयुष्य जमा नावे शून्याकार ना. विचार करा, बाहेरची माणसं तर दूरच, पण जवळची रक्ताची माणसं जर आपल्या कुटुंबातली माणसं जर एखाद्या संकटामध्ये आहेत, एखाद्या आजारपणात ग्रस्त झालेली आहेत, त्यांना आपल्याला बघायला वेळ नसेल तर आयुष्यात काय कमवतोय? शेवटी नाशिवंत आहे. हीच शाश्वती आहे जे आपल्या कुटुंबामध्ये असणारी व्यक्ती जे आपल्याला सांगत आहे त्यानुसार आपण जर राहिलो एकनिष्ठ, कर्तव्यदक्ष जर राहिलो तर कुठलंही संकट जरी आलं तरी आपण त्यांना सामोरी जाऊ शकतो. ही संकल्पना आपल्याला बालवयातच प्राप्त झालेली आहे. ही शिकवण आपल्याला बघा प्रत्यक्ष आईवडिलांनी दिलेली आहे ना, कारण आपण शिकवणींचं पालन करत नाही. आपण मीपणा आणत असतो आणि मीपणातून सर्व काही आपण गोष्टी करत असतो. आपल्या घरी बघा कोणी पाहुणे जर आले त्यांना हाक मारतो आणि सरळ निघून जातो. काय घेतलं आपण, काय विचार घेतला? काहीच नाही. घरात आलेले पाहुणे त्यांचा मान राखला पाहिजे, आदरातिथ्य करणं हा आपला अधिकार आहे. कारण आलेले अतिथी पाहुणे त्यांच्याशी बोललं पाहिजे. कारण मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव हे चार स्तंभ आहेत. आपण त्यांना पाहतो, आपला मोबाईल घेतो आणि बेडरूममध्ये जातो आणि ते गेल्यावर आपण बाहेर येतो. मग विचार करा, आपल्याला अजून त्यांच्याशी बोलणं राहिलं बाजूलाच, पण त्यांची बघा प्रत्यक्षपणे विचारपूस करायला हवी ना. कारण का एवढे लांबून प्रवास करून आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलायला गेलोच नाही तर ते काय विचार करतील? हाच जर प्रश्न बघा, हेच जर आपल्या बाबतीत जर घडलं, आपण कोणाच्या घरी गेलो आणि त्यांच्या घरातले जर बघा उठून जर बेडरूममध्ये गेले तर आपल्याला वाईट वाटेल ना? पुन्हा आपल्याला त्यांच्या घरी जायची इच्छा होईल का? नाही ना. म्हणून पहावे आपणासी आपण. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आता मोबाईल ही गोष्ट वाईट नाही आहे, तिचा वापर उत्तम प्रकारे करता यायला हवा.
कारण आपण रात्रंदिवस त्या मोबाईलमध्ये व्यस्त आहोत. आपण आपल्या डोळ्यांना काय देतो? त्रास देतो. कानामध्ये बघा, सतत आपण ऐकणं, गाणी ऐकणे, पिक्चर ऐकणं, त्यामध्ये कानांना त्रास होतो, इजा पोहोचते ना. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. पुन्हा पुन्हा का सांगितलं? तरीसुद्धा आपण पालथ्या गड्यावर पाणी. आपल्या घरातील आई वडील आपल्या मुलांना, आपल्या मुलींना बघा प्रत्यक्षपणे कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं ही शिकवण लहानपणापासून देत असतात. म्हणून कुटुंबावर येणारं संकट कशा प्रकारे आपल्याला, ज्या प्रकारे संकट ओढावलेलं आहे, ज्या प्रकारे संकट आपल्यावर आलेलं आहे, त्या संकटांना कसं मात करता येईल याच्यासाठी प्रत्यक्षात सक्षम बनवत असतात आणि आत्मविश्वास आपल्याला पूर्णपणे दाखवत असतात. आपण वडिलांसोबत जात असतो कुठे? तलावाच्या ठिकाणी. आता तलावाच्या ठिकाणी ज्यावेळी आपण जातो त्यावेळी आपल्याला माहीत नसतं. बघा, आपण लहान असतो आणि तलावाच्या ठिकाणी आपल्याला बघा वडील आपल्याला तिथे पाण्याची इथे ठेवतात की नाही, आणि आपण आनंद घेत असतो. परंतु आपला पाय सटकले की लगेच आपण घाबरतो. परंतु धीर देणारे बाबाच असतात ना, वडीलच असतात ना. आणि आपल्याला सुद्धा एवढं माहीत असतं, समोर माझे बाबा आहेत, मला पाण्यात बुडून देणार नाही. कारण विश्वास कोणावर आहे? नक्कीच ना. म्हणून विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. कारण का, ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे, हा आयुष्य पुन्हा नाही आहे. या आयुष्यामध्ये आपल्यालाच बदल घडवायचा आहे. आपल्या घरातील लोकांना कशा प्रकारे वेळ देता येईल हे पाहिलं पाहिजे. याचं सुद्धा उत्तम प्रकारे श्रवण आपल्याला पुढच्या भागामध्ये नक्कीच प्राप्त होणार आहे की घरातील लोकांना आपण अजूनपर्यंत वेळ देत नाही. आपण दिवसभर बाहेर असतो, परंतु घरच्या मंडळींना जर आपण वेळ दिला नाही की घरामध्ये काय अडचणी आहेत, काय संकट आहेत, काय त्रास होत आहे ते जर न पाहता आपण घराबाहेरच असू ते शेवटी त्रास आहेच ना. तो त्रास आपल्याला बाहेर काढायचा आहे. जो संकट आहे पुन्हा पुन्हा का सांगितलेला आहे, कारण आयुष्य ज्याप्रमाणे आपण जगत आहोत त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील लोकांना त्रास होता कामा नये. आपल्या कुटुंबांना जर त्रास झाला शेवटी आपल्याला पण त्रास होतो. आपलं कुटुंब जर सुखी असेल, बघा समाधानी असेल, तर आपण कार्य करत असताना आपल्याला सुद्धा कुठल्याही अडचणी भासत नाही. आपण बघा ज्याप्रमाणे आपलं कुटुंब व्यवस्थित असेल तर नक्कीच आपल्या कार्यामध्ये कधी अडथळा येणार नाही. म्हणून यासाठी कुठल्याही कार्याची सुरुवात करत असताना प्रथमतः श्री गणेशाने आपण नक्कीच करायला हवं. कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे, यावर विश्वास ठेवून आपण कार्याला जोमाने सुरुवात केली पाहिजे. कितीही जरी संकट आली तरी विघ्नहर्ता दूर करणारा आहे, बरोबर की नाही? यावर विश्वास आपला ठेवला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दररोज सकाळी संध्याकाळी आपल्याकडून उपासना, देवाची भक्ती, देवाची पूजा आपल्या हातून नक्कीच झाली पाहिजे. आपल्या मुखामध्ये प्रत्यक्षपणे स्मरण असलं पाहिजे. अहो संकट येणारच हो, संकट येणार नाही अशातला भाग होतच नाहीये ना, येऊ दे ना, परंतु आपल्या मुखामध्ये जर नामस्मरण असेल ना तर समर्थ म्हणाले, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, अपमृत्यू काय करी. जय जय रघुवीर समर्थ.